हां, नमस्कार. मी सुरेश हरिश्चंद्र ठाकूर, या गावचा एक साधासुधा कार्यकर्ता आणि आपल्याला जी काय माहिती पालखीबद्दल आहे ती मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. पालखीचं आमच्या विशेष सांगायचं गेलं तर आज किती पिढ्यांपासून चालत आलेली पालखी, देवीचा त्रैवार्षिक उत्सव, ते मी काय सांगू शकत नाही, परंतु पिढ्यानपिढ्या चालत आलेला असं आम्ही मानतो. याच्यात त्यांचं पूर्वज सांगायचं म्हणजे आजोबा वगैरे सांगायचं की ही पालखी म्हणजे काय तेवढी एवढी जोरदार नसायची, एवढी फेमस पण होती.
फेमस होती.
तर त्याचं कारण असं की लोक समजा शेतकरी वर्ग सगळा इकडं, आणि ते शेतकरी वर्ग समजा खाडीच्या कामावर काही इकडे तिकडे शेतावरून येऊन ते दुपारी असं त्या पालखीचं मिरवणूक काढत असत, वाजत गाजत.
तीन चार.
परंतु आता गेली कित्येक वर्षापासून, म्हणजे माझ्या माहितीनुसार माझ्या जन्मापासूनच समजा, काही जन्माच्या आधीपासून ती हल्ली जोरदार म्हणजे भरपूर लोकांची श्रद्धासुद्धा देवीवर आहे.
मामला.
आणि मिरवणूक अशा प्रकारे थाटामाटात निघतो की, आणि पुन्हा दिवसा पालखी असल्यामुळं अतिशय गर्दी त्या ठिकाणी असतो पालखी बघण्यासाठी. आणि पालखीसोबत भव्य दिव्य अशी मिरवणूक आणि त्या ठिकाणी भरपूर सोंग, चित्रविचित्र सोंग, कोण कशा प्रकारे सोंग काढते सांगू, सर्व पौराणिक किंवा वेगवेगळ्या प्रकारची. आणि ही पालखी सांगायला गेलं तर वैशिष्ट्य म्हणजे हा पाट आता इथेशी पालखी सजावटीला घेतलेली आहे, ही गाडी पालखीची, आणि याच्यामध्ये तो पाट असतो, चौकोन एक पाट आहे छोटा एवढासा, त्याच्यामध्ये जे काय मानपान त्याचा असतो आणि तो पाट गावातून मिरवणूक निघतो इथून 2 वाजता, ती कमसे कम समुद्राचं पाणी असेपर्यंत म्हणजे एक दिवस मावळाच्या आत ती पालखी आम्ही विसर्जन समुद्रात करतो आणि ती पालखी पुन्हा त्याच ठिकाणी येतो तो पाट.
ही गाडी आहे.
हे देवीचं एक वैशिष्ट्य आणि लोकांची श्रद्धा आणि भावना त्याच्या पाठीमागं सर्व काय असतंय. आणि अशा प्रकारे भव्यदिव्य पालखी या ठिकाणी दर एक वर्ष आड करून ही पालखी असतो आमची, त्रैवार्षिक म्हणजे एक वर्ष आड करून.
आता 27
आणि ही बैलगाडीतून जाते.
आणि दुसरा विशेष म्हणजे ही पालखी बैलगाडीतूनच, दुसऱ्या कोणत्याही प्रकारची पालखी नाही, तर त्याची फक्त बैलगाडीतूनच ही पालखी जातं. आणि पूर्वीपासून ही अशीच प्रथा चालू आहे आणि ती अशीच चालत राहणार. आणि जो एक वेळ या पालखीला येणार तो पुन्हा त्या पालखीला येणारच, अशा प्रकारची ती मिरवणूक असते. आणि दिवसा असल्यामुळे अतिशय सुंदर सुंदर अशी सोंग त्या ठिकाणी असतात आणि सर्वांनी या ठिकाणी येऊन देवीचं दर्शन घ्यावं असं मी सर्वांना विनंती करेन. आणि सांगायला गेलं तर या ठिकाणी सोंगांचा प्रकार असा आहे की गावातील 75% लोक या सोंगामध्ये सहभागी असतात. सांगायला जायला गेलं तर माझा 5 भाऊ आज आहेत, तर 5 भावांच्या बायकांसहित आणि आमच्या मुलाबाळांसहित एकाएकाची 2-2 3-3 4-4 सोंग मी स्वतः 2-3 पात्र करतो. अशा प्रकारची प्रत्येक घराघरामध्ये ते एक वेड आहे, सोंग काढण्याचा एक वेळ लागलेला आहे प्रत्येकाला. म्हणजे देवीचा ती भावना प्रत्येकाच्या मनात एवढी आहे की प्रत्येक सोंग काढलं त्याला चैनच नाही पडत. सांगायचं गेलं तर प्रत्येकाने सोंग ज्याला काढलं तर असं वाटतं की काय थोडंसं असं वाटतं दुःख दुःखासारखं वाटतं की मी आज सोंग नाही काढलं, मला काही त्याचं मन म्हणजे जरा चिंतितच असतं. त्यामुळे प्रत्येक सोंगा काढणारच. आणि एक एक सोंग विचित्र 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 तुम्हाला सांगण्यासारखं तुम्ही शूटिंग करणार तेव्हा तुम्हाला समजेल कशी काय ते. आणि पालखीची विसर्जन आहे ते विसर्जन झाल्यानंतर हा पाट आहे तो समुद्रामध्ये पाण्यासोबत, ओटीच्या पाण्यासोबत जवळजवळ अरबी समुद्राकडे जातो आणि तिथून तो परत रिटर्न भरतीच्या पाण्यावर त्याच ठिकाणी येतो आणि त्याच परिसरात दुसऱ्या दिवशी येतो परत तो. आज जर आता संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत पाट विसर्जन होणार, तो दुसऱ्या दिवशी जवळजवळ सकाळी लवकर म्हणजे सकाळी 5-6 वाजता तो त्या ठिकाणी त्या तेवढ्याच परिसरात आलेला असणार आणि तो मग आम्ही वाजत गाजत परत तो देवळात आणतो. म्हणजे पालखीची प्रथा की बाबा पालखी निघाली की ती परत देवळात जातो, मिरवणूक झाल्यानंतर पण आमची पालखी समुद्रात जातो आणि समुद्रातून आल्यानंतर ती परत देवीच्या चरणी आम्ही तिला घेऊन जातो. अशा प्रकारची प्रथा आहे.
मी नामदेव नारायण ठाकूर. मी 4 वर्ष झाली इथे गाडी सजवायला येतो आणि गाडी सजवायला एवढी आम्हाला मजा येते. एवढं उन्हामध्ये आम्ही हे करून आम्हाला काही वाटत नाही, त्रास होत नाही कसला.
आणि आम्ही थेट समुद्रापर्यंत पालखी विसर्जनपर्यंत आम्ही ही बैलगाडी घेऊन जातो आणि तिथे मग पाट विसर्जन केल्यानंतर मग परत गाडी मंदिरात घेऊन येतो.
नमस्कार यूट्यूब, मी जवळजवळ 2 वर्षापासून पालखी सजवत आहे. मागचं वर्ष आणि आत्ताचं वर्ष.
कमीत कमी 30 वर्ष मेकअप करतो मी या दिवी गावामध्ये आणि एका माझा सतत वर्षभर हाच विषय असतो. मी एक मूर्तिकार आहे. पेण तालुक्यात कमीत कमी 30-32 वर्ष मी मूर्तिकार म्हणून काम करतो आहे. हां, या पालखीमध्ये कमीत कमी विनोदी, ऐतिहासिक, पौराणिक अशी पात्र सजवली जातात.
हे ग्रामस्थांच्या वतीने हे मेकअप रूम आहे आमचं. इथे आमच्या इथे पौराणिक, ऐतिहासिक आणि काही चालू चालू घडामोडीवर पण इथे मेकअप केले जातात. मी फक्त थोडेसे कल्ल्या हे असं म्हणजे मुखवटा सजवण्याचं मी काम करतो इथे. हे बरेच जवळजवळ 20-25 वर्षे करतो सतत असं.
माझं नाव आहे दत्तराम चांगू पाटील. हे आम्ही सतत ग्रामस्थाच्या ह्याच्याने आम्ही दिवी गावात सोंगण सतत काढतो. आजी सोंगण गांधीजीचा असतो, विठोबाचा असतो. सतत सगळे आमचे ग्रामस्थाला आम्हाला सहकार्य करून आम्हाला सगळे आमचे ग्रामस्थाचं सहकार्य आहे ना. आम्ही सतत आम्हाला हाऊस म्हणून 30 वर्षे आम्ही काढताय.
आज दिवी पारंगीचा श्री जाखमाता देवी त्रैवार्षिक उत्सव आज गुण्या गोविंदाने आज आपल्याकडे साजरा होत आहे. आमची आज गेले 70 ते 80 वर्षापूर्वीची परंपरा आहे, ती आज आमची तरुण पिढी ही जपत आहे. आज ज्याला जमेल तशा पद्धतीने जो जो तो आपल्या प्रत्येकाच्या सवडीनुसार, वेळेनुसार प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीचे सोंग काढत असते. आणि ही आज आपण जर पाहिलं तर प्रत्येक गावोगावी ही परंपरा जपण्याचं काम म्हणजे नसतो, पण आपण ही पिढ्यानपिढे करत आहोत. आज ह्या देवीच्या उत्सवाचं एक मेन आकर्षण म्हणजे सोंग. आम्ही याला आमच्या ग्रामस्थ गावठी पद्धतीने आम्ही त्यांना सोंगणं असं आम्ही एक उच्चारलं जातं. त्याप्रमाणे आज ही सोंगणाची परंपरा 70-80 वर्षापासून आहे आणि याच्यामध्ये आमचं ग्रामस्थांचा सुद्धा सहकार्य असतो. आज आम्ही हे असं आहे जी परंपरा आहे ना, ती एक जपलेली आहे. आज या आधुनिक काळामध्ये लोक वेगवेगळ्या अँगलने हे करतात, पण आज ही याच्यामध्ये आमच्या जर हे पालखीचं एक मेन आकर्षण म्हणजे एक ऐतिहासिक जे सजणं जेव्हा सोंग येते ना, ते एक आज वाखाणण्यासारखी गोष्ट आहे.
सालाबाद प्रमाणे आपल्या दिवी पारंगी गावामध्ये श्री जाखमाता देवीचा त्रैवार्षिक उत्सव हा आज शुक्रवार दिनांक 18/4/2025 रोजी संपन्न होत आहे. आणि हा देवीचा असा महिमा आहे की हा देवीची पालखी समुद्रामध्ये सोडली जाते आणि ती दुसऱ्या दिवशी त्याच ठिकाणी बरोबर तो पाट, देवीचा पाट असं पिढ्यान पिढ्या येत असतो. आणि ही जाखमाता देवी ही नवसांना पावणारी आहे. ती संपूर्ण जर पाहिलं पापाचं क्षालन करणारी आहे. सर्वांवर तिचा कृपाछत्र आहे आणि अशी कृपादृष्टी या दिवी गावावर आहे. आणि तो दिवी पारंगी गाव मोठ्या भक्तिभावाने हा उत्सव तिचा एक वर्ष आड करून म्हणजे त्रैवार्षिक उत्सव असा एक पारंपरिक शब्द आहे आणि त्या पद्धतीने आपण संपन्न करत आहोत. या पालखी मिरवणुकीसोबत अनेक ऐतिहासिक, पौराणिक, सामाजिक चित्ररथ हे आपल्या पालखीसोबत असतात. खेलूबाजावाले, बेंजो पथके, त्याच्यानंतर ताशेवाले, लेझिम पथक आणि अनेक प्रकारची हर तऱ्हेची सोंग ही पालखीची मिरवणुकीची शोभा वाढवत जातात. जवळजवळ हजारो लोक या देवीचं दर्शन घेत आहेत. सकाळी 5 वाजल्यापासून ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत हा मोठ्या भक्तिभावाने हा कार्यक्रम चालू असतो आणि सर्वजण त्यामध्ये तन मन धन अर्पून हा उत्सव अगदी भावार्थाने, निष्काम भावनेने संपन्न करत आहे. असा देवीचा हा उत्तम प्रकारे महिमा आहे आणि ही देवी नवसाला पावणारी आहे. आणि हाच पाठ आम्हाला माहिती नाही, असं पिढ्यान पिढ्या हीच पालखी समुद्रामध्ये सोडून ती पुन्हा त्याच ठिकाणी येत आहे. आणि असा हा महिमा अतिशय पाहण्यासाठी पंचक्रोशीतील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून रत्नागिरी, सांगली, सातारा, पुणे, मुंबई, ठाणे या संपूर्ण परिसरातून हजारो लोक हा देवीचा महिमा पाहण्यासाठी इथे उपस्थित होतात. आणि इथे जर पाहिलं तर बरोबर सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रामध्ये हर तऱ्हेचे लोक या देवीचा उत्सव अगदी भक्तिभावाने पार पाडत असतात. धन्यवाद.
नाव प्रशांत मधुकर पाटील. आम्ही आमचा बेंजो नटराज म्युझिकल सर्कल हा जोपासून चालू झाला आहे तेव्हापासून आम्ही देवीच्या कार्यासाठी आम्ही बेंजो वाजवतो. आणि म्हणजे जेवढे माझे मित्र आहेत, जेवढे बेंजोचे ग्रुप आहेत, मित्रमंडळी आहेत, तेवढे मला सहकार्य करतात. तरी पण आम्ही जवळजवळ 10-15 वर्ष झाले आम्ही बेंजो वाजवतोय देवीच्या कार्यासाठी. ते पण बेंजो येतात, ते पण सहभावनेने येतात, देवीवर श्रद्धा आहे म्हणून येतात. असं वाजवताना एक स्फूर्ती मिळते, एक प्रेरणा मिळते, बस एक आनंदाने आम्ही वाजवतो.